ठाणे खोपट एसटी डेपो समोर ठाणे शहर महाविकास आघाडीतर्फे एसटी महामंडळाच्या मनमानी भाडे वाढीविरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आले. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, धर्मराज पक्ष, शेकाप तसेच आप पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या. बीजेपीच्या केंद्रीय व राज्य पातळीवरील चुकीच्या धोरणामुळे सर्वसामान्य जनता प्रचंड महागाईने होरपळली जात असून जीवनावश्यक वस्तूचे भाव गगनाला भिडले आहेत. अशातच महाराष्ट्र सरकारने सुमारे पंधरा टक्के एसटी भाडे वाढ करून सर्वसामान्य जनतेला परवडणाऱ्या वाहतूक व्यवस्थेला काळे फासले आहे. त्यामुळे जनतेत प्रचंड असंतोष आहे. या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे केंद्रीय राज्य स्तरावरील प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. सदर आंदोलन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केंद्रीय सरचिटणीस, माजी मंत्री आमदार डॉ जितेंद्र आव्हाड, ठाणे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण, आपचे सतीश सलुजा, शेकापचे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी, युवक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष विक्रम खामकर, शिवसेना कोपरी पाचपाखाडीचे प्रमुख कृष्णा कोळी, शिवसेना महिला आघाडीच्या ज्योती ठाणेकर, महिला काँग्रेस अध्यक्षा स्मिता वैती, प्रदेश प्रतिनिधी रमेश इंदिसे, भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. ही एस टी तिकिटावरील दरवाढ त्वरित रद्द करावी या संबंधीचे निवेदन राज राज्य वरिष्ठ पातळीवर निर्णय घेण्याच्या अनुषंगाने ठाणे जिल्हा एस टी डेपोचे व्यवस्थापक यांना महाविकास आघाडीतर्फे देण्यात आले.
एस टी हीचा एस टीचा वापर गावखेड्यामध्ये खूप प्रमाणात होत असतो. आपली एस टीची परिस्थिती काय आहे हे काल जेव्हा आपले मंत्री प्रताप सरनाईकजी हे कर्नाटकला जाऊन आले तेव्हा त्यांना कळलं की भा महाराष्ट्राची एस टी कुठल्या अवस्थेत आहे. आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झाली आहे. म्हणजे नोकरशहा किती मुजोर झाले आहेत. मंत्र्याच्या फाईलशिवाय, फाईलवर सिग्नेचरशिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे. उद्या विधानसभेत उत्तरं मंत्र्याला द्यायची आहेत. टीकेचा धनी हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे. त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी, तो त्याचा अधिकार आहे. मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे, आपण पुढे येऊन ही त्वरित रद्द करावी. तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालंय. त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे, हजार टक्के.
बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती इथे आठशे रुपयाला देणार आहेत. हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही, हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय. ते टेंडर घाईघाईत काढलं.
निवडणुका संपल्या संपल्या लाडक्या बहिणींचा पैसा कमी करण्यात आलेला आहे, बराचसा बंद करण्यात आलेला आहे, नवीन निकष काढण्यात आलेले आहेत. निवडणुका जिंकले, बॅलेट पेपर न घेता ईव्हीएम मध्ये घोटाळा करून निवडणुका जिंकले, असा निकाल कधीच अपेक्षित नव्हता, असा निकाल यांनी लावून आणला. आणि त्याच्या आड जाऊन आत्ता वेगवेगळ्या प्रकारे लोकांवरती टॅक्स लादतायत. त्याचाच एक भाग म्हणून एस टी भाववाढ यांनी पंधरा टक्के केलेली आहे. गोरगरीब जनतेवरती ही भाववाढ लादलेली आहे. सामान्य जनता जी महानगरपालिका नगरपालिका सोडून, महानगरपालिका ज्यांची स्वतःची बससेवा ती सोडून बाहेरच्या ठिकाणी जाण्यासाठी एस टीचाच वापर मॅक्झिमम ऐंशी टक्के जनता करते, ट्रेनचा फार कमी करते, विमानाचा तर पाच टक्के करते. आणि ह्या देशातली, या राज्यातल्या जो गोरगरीब वर्ग आहे जास्तीत जास्त, आज हे पोलीस असतील, तुमचे बांधव असतील, पत्रकार बांधव, आमचे बांधव असतील, आमचे गावाले असतील, सा-, समाज असेल, हा सगळा एस टीने प्रवास करतो. पंधरा टक्के भाववाढ त्यांना परवडण्यासारखी नाही, अचानक लादलेली, बेकायदेशीररित्या लादलेली आहे. इतर ठिकाणची भ्रष्टाचार आणि इतर ठिकाणची पोकळी भरून काढण्यासाठी यांनी एस टी भाववाढ काढलेली आहे. एस टी तोट्यात ही पहिल्यापासून होती, कारण दिलं जातं साठ वर्षापासून एस टी तोट्यात होती, परंतु येणारी सरकार आज ठाणे महानगरपालिकेमध्ये टी एम टी तोट्यात आहे, परंतु आम्ही चाळीस वर्ष तिला अनुदान देतोय आणि ती पोचतोय. का तर जनतेला सेवा मिळाली पाहिजे, हे कर्तव्य आहे आपलं. लोकांना वाहतूक सेवा देणं, लोकांना पाणी देणं, लोकांना वीज देणं, हे रस्ते देणं हे कर्तव्य आहे सरकारचं. सरकार त्याच्यासाठी, सरकार स्वतःचे कोटडे भरण्यासाठी नाहीये, मंत्र्यांना श्रीमंत होण्यासाठी नाहीये, शंभर दोनशे कोटीचे ॲफिडेव्हिट फाईल करण्यासाठी नाहीये, हे जनतेची सेवा करण्यासाठी आहे. हा लालबहादूर शास्त्रींचा देश आहे, हा यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, हा महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग यांचा देश आहे. त्याच्यामुळे अशी जुलूमशाही आम्ही इथे होऊ देणार नाही. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून काल परवा तुम्ही पाहिलं की आठशे कोटीच्या तोट्यातून मुंबई महापालिका ब्याण्णव हजार कोटी ठेवीपर्यंत उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी पोहोचवली होती. ती, ती देशदोडीला या लोकांनी लावण्याचं काम गेल्या पाच वर्षात केलेलं आहे. पैसा ह्यांनी विकायला काढलेला आहे, देश विकायला काढलेला आहे. टेंडर असेल, क्लस्टर असेल, याच्यातून लोकांवरती दादागिरी करून ते स्वतःचे ठेकेदार आणून फक्त स्वतःचे खिसे आणि लंडनला ह्यांची घरं घ्यायची, दुबईला ह्यांची घरं घ्यायची, हे यांनी चालवलेलं आहे, ते आम्ही होऊ देणार नाही. महाविकास आघाडी सातत्याने रस्त्यावर उतरून याचा विरोध करेल. जसा शंभर वर्ष आमच्या पूर्वी पूर्वजांनी आंदोलन केलं आणि देश स्वतंत्र केला, तसाच आमचं कर्तव्य आहे सामाजिक संघटनांचं, राजकीय संघटनांचं, की लोकांचे प्रश्न रस्त्यावरती उतरून सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे.
त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहे, काल मी स्वतः बोललेलो आहे, आव्हाड साहेब पण बोललेले आहेत, राजन विचारे पण बोलले. ते म्हणाले की मी यायच्या आधी हा निर्णय झालेला आहे, कारण का मुख्यमंत्र्यांची सही असावी लागते, एवढ्या घाई गर्दीत होत नाही, त्याच्यासाठी अर्थ मंत्रालय वगैरे सगळ्याचं अप्रुव्हल लागतं. परंतु आम्ही त्यांना शंभर टक्के निवेदन देणार. पण मला वाटत नाही त्यांच्या हातात आहे, ते कठपुतली आहेत, त्यांना केवळ हे मंत्रिपद दिलेलं आहे, तुम्ही गप्प बसा, हे मंत्रिपद दिले, त्यांच्या हातात काही नाही, सगळं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे आणि अजितदादांच्या. हा पुढचं आंदोलन आझाद मैदानावर, आमच्या नेत्यांनी आम्हाला दिशा द्यावी, आम्ही आझाद मैदानावर घेऊ. ठाणे महाविकास आघाडी आझाद मैदानावर पोहोचेल, दिल्लीपर्यंत पोहोचेल.